सार्वजनिक नवरात्र उत्सव हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. नवरात्र उत्सव हा देवीच्या आराधनेचा पर्व मानला जातो. भारतीय संस्कृतीत नवरात्रीला एक विशेष स्थान आहे. महाराष्ट्रात शारदीय नवरात्री जल्लोषाने साजरा केली जाते. नवरात्र हा फक्त धार्मिक सण नसून समाजाला एकत्र आणणारा श्रद्धा, शक्ती, जाणीव, संस्कृतीचा संगम आहे. भक्तिभाव, सामाजिक एकोपा आणि संस्कृतीचे वैभव यामुळे नवरात्री आजही लोकांच्या मनात उत्साह आणि उमेद निर्माण करणारा पर्व ठरतो. या दिवसात देशभरात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. मात्र अरिहंत सिटीची जगदंबा नवरात्र उत्सव मंडळाचा सार्वजनिक नवरात्र उत्सव सोहळा हा विशेष ठरतो. या मंडळाची परंपरा गेल्या 12 वर्षापासून सुरू आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनात अरिहंत सिटीचे सर्व पदाधिकारी आदींनी पुढाकार घेतला आहे. या नवरात्र उत्सवात दररोज रात्री महिला भाविकांमधून गरबा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमप्रसंगी अरिहंत सिटी येथे नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. देवीच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. सलग 12 वर्षापासून या उत्सवात दररोज सकाळी आणि संध्याकाळी वैदिक मंत्रोच्चारासह भव्य आरती केली जाते. मंडळाची भव्य सजावट आणि दिव्य मूर्ती संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनली आहे. अरिहंत सिटी आणि त्यांचे संपूर्ण टीम एकत्र काम करत आहेत. या पंचक्रोशीमध्ये नवसाला पावणारी ही देवी प्रसिद्ध आहे. ज्या दिवसापासून देवीची स्थापना झाली, त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत संपूर्ण अरिहंत सिटी येथील एकत्र येऊन सण उत्सव साजरा करतात. 9 दिवस या ठिकाणी अनेक सांस्कृतिक उपक्रम, गरब्याचे आयोजन, महिलांसाठी विविध कार्यक्रम तसेच लकी ड्रॉचे बक्षीस वितरण आयोजन केले जातात. शहरातील व ग्रामीण भागातील सर्व राजकीय पक्षाचे नेते आणि मान्यवर मंडळाच्या मंडपात उपस्थित राहतात आणि आशीर्वाद घेतात. अरिहंत सिटी मंडळातर्फे आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात येत आहे. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी अरिहंत सिटी यांच्या संपूर्ण आयोजक मंडळ मेहनत घेत आहे.
पहिले जय मातादी. आपला हा अरिहंत सिटी मित्र मंडळ नवरात्र उत्सव जो आहे, हा 12 वर्षापासून चालत आलेला आहे आणि आपण 12व्या वर्षापर्यंत खूप उंचापर्यंत पोहोचलेलो आहे. आपण एवढ्या 10 ते 11 दिवसामध्ये आपण महिलांसाठी, लहान पोरांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो आणि त्या महिलांना लोक लकी ड्रॉ मध्ये साडी देणे, लहान मुलांसाठी एज्युकेशनल वस्तू ज्या आहेत त्या आपण पुरवठा करत असतो. त्याचप्रमाणे पुढे शिक्षणामध्ये लोकांना कसा वाव भेटेल, लहान मुलांना कसा वाव भेटेल, याचा आपलं मंडळ प्रयत्नशील असतं नेहमी. आणि नेहमीच आपलं मंडळ हे एकत्र करून आणि माताजीची चांगल्या प्रकारे सेवा करून आज एवढ्या उंचीपर्यंत पोहोचलोय. त्याच्यामुळे याच्या मागे तर मी आपल्या देवीचा आणि आपल्या माताचा आपल्या अरिहंत सिटीवरती खूप मोठा आशीर्वाद आहे, हेच आम्ही मानतो. जय माताजी.
हमारे यहाँ 2014 से चालू हुआ था नवरात्रि का उत्सव, आज 2025 तक है। 12 साल पूरे हुए। हम लोग हर साल की तरह बढ़िया से रात को गरबा करते हैं अनेक प्रकार की गिफ्ट वितरण करते हैं, महिलाओं के लिए साड़ी वितरण करते हैं और अन्य अन्य किस्म का प्रसाद वितरण करते हैं। हमारे हरिजन सिटी के लोग मिलजुल के एकदम बढ़िया से कार्य पे लगे रहते हैं और माता जी की सारी व्यवस्था करते हैं और सब लोग मिलजुल के काम करते हैं। माता जी की सेवा में कोई कोताही नहीं होती है, जबकि माता जी सबको, पूरे हरिजन सिटी के लोगों को सही सलामत रखे, मेरा निवेदन है। और मेरे सारे भाई बंधु सब साथ में मिलजुल के काम करते हैं, इसके लिए यहाँ कोई भेदभाव नहीं है। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माता दी। सबके हमारे पूरे देशवासियों के लिए हार्दिक शुभकामना है और सारे देशवासी सुखी खुशहाल उत्सव मनाए और प्रेम से रहे। जय हिंद।